सोशल मीडियावर बस आणि बस चालकाचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. काही व्हिडिओ हे मजेशीर असतात तर काही व्हिडिओ थक्क करणारे असतात. सध्या असाच एक व्हिडिओ चर्चेत आला आहे. या व्हिडिओमध्ये बसच्या आत बोनेटवर असे काही लिहिले आहे की कोणी त्या बोनेटला धक्का सुद्धा लावणार नाही. सध्या हा व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. पण तुम्हाला प्रश्न पडेल की असे चालकाने बोनेट बॉक्सवर लिहिले तरी काय? त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पाहावा लागेल. सध्या हा व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ व्हायरल होत असताना बसच्या आतील भागातला आहे. या व्हिडिओमध्ये चालक बस चालवत आहे. बसमध्ये प्रवासी सुद्धा बसलेले दिसत आहे. अनेकदा बसमध्ये खूप गर्दी असते तेव्हा काही प्रवासी ड्रायव्हरच्या शेजारी असलेल्या बोनेटवर बसतात किंवा त्यावर उभे देखील राहतात. त्यामुळे या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की ड्रायव्हरने बोनेटवर लिहिले, लक्ष्मीला पाय लावू नये. या व्हिडिओवर लिहिले आहे, ज्याप्रमाणे कामातून घर चालते ते प्रत्येक काम मंदिराप्रमाणे पवित्र असते.